आणि यानंतरची बातमी अकोल्यातून आहे. नितेश राणे आज अकोला दौऱ्यावरती आहेत आणि तिथे लोक निदर्शनं करण्याची शक्यता आहे. पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या पद्धतीनं काम करत असतं, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणं चुकीचं आहे अशी प्रतिक्रिया पोलीस बॉईज संघटनेनं दिली आहे. नितेश राणेंसारखा आमदार असं वक्तव्य करत असेल तर त्यांना उपमुख्यमंत्र्यांनी समज द्यावी. नितेश राणेंनी पोलीस सुरक्षा सोडून महाराष्ट्रात फिरून दाखवावं असंही पोलीस बॉईज संघटनेकडून सांगण्यात आलंय.
भाजपचे आमदार नितेश राणे सातत्याने पोलिसांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करताना दिसत आहेत. काल सांगलीमध्ये बोलताना त्यांनी पोलिसांनी जर मास केला तर बायकोचा फोन लागणार नाही अशा ठिकाणी त्यांची बदली करू असा सजड दम जो आहे तो पोलिसांना दिला होता. नेमकं पोलिसांच्या कुटुंबियांना काय वाटतं, त्यांच्या मुलांना काय वाटतं? आपल्यासोबत अकोल्यातले पोलीस बॉईज जे आहे आपल्यासोबत आहे, कारण आज नितेश राणे अकोल्यात येत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या सर्वांना काय वाटतं? आपल्यासोबत आशुतोष चव्हाण आहेत. नेमकं कालचं जे वक्तव्य आणि सातत्याने वक्तव्य येतात, काय वाटतं?
बघा, पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या पद्धतीने ते काम करत आहेत. त्यांना त्यांच्यावर ट्रोल करणे आणि त्यांच्या परिवारापर्यंत तुम्ही अश्लील भाषेमध्ये तुम्ही बोलता की बा पोलीसवाल्याच्या अशा ठिकाणी बदली करून देईन, त्यांच्या बायकोचा फोन लागणार नाही. मागच्या वेळेससुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्त त्यांनी वक्तव्य केलं होतं की पोलीस डिपार्टमेंट माझं काहीच करू शकत नाही, फक्त माझी व्हिडिओ काढून बायकोला दाखवू शकते. म्हणजे आमच्या परिवारापर्यंत तुमचं पोहोचण्याचं कारण का बरं? आणि वारंवार वारंवार पोलिसांच्या बाबतीमध्ये तुम्ही खालच्या पद्धतीने बोलून राहिले तर हे पोलीस कर्मचारी आणि परिवारांचं खच्चीकरण करण्याचं काम हे नितेश राणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करत आहे. तर या संदर्भात त्यांनी गृहमंत्र्यांनी पण दखल घ्यायला पाहिजे की आपल्या पक्षाचे आमदार नितेश राणे चांगल्या पदावर असल्या असल्या कारणाने त्यांनी असे शब्द वापरू नये, जेणेकरून पोलीस कर्मचारी आणि पोलीस डिपार्टमेंटचा खच्चीकरण होणार नाही आणि साधारण जनतेचा विश्वास हा पोलिसांवरून उठणार नाही. कारण की नितेश राणेसारखा आमदार समजा पोलिसांना दमदाटी करत असेल तर साधारण त्यांचा कार्यकर्ता तो तो पोलीसवाल्यांच्या कानपटीत मारण्याचा हे पण पाहणार नाही.
आज अकोल्यात येतात नितेश राणे, कसं काय तुमची काय भूमिका असणार आहे? तुम कारण कारण सातत्याने याच्या आधी पोलिसांच्या संदर्भात अकोला जिल्ह्यातच त्यांनी वक्तव्य केलं होतं की माझं शूटिंग काढा आणि घरी जाऊन बायकोला दाखवा म्हणून.
नाही, याबद्दल नक्कीच आम्ही या गोष्टीचा विरोध करणार, कारण पोलीस प्रशासनाच्या प्रत्येक धोरणेमध्ये जेही राजकीय पक्ष आहेत किंवा राजकीय व्यक्ती आहेत यांच्या संरक्षणासाठीच पोलीस प्रशासन नेहमी चोवीस तास काम करते आणि सामान्य माणसाच्या संरक्षणासाठी जर पोलीस कर्मचारी जर काम करत असेल आणि त्याच्यासाठी जर एकदम साधारण माणूस जो की आम्ही निवडून दिलेला तो जर पोलिसांना दमदाटी करत असेल आणि या संरक्षणाच्या भिंतीवर जर समजा आच येत असेल तर आम्ही या गोष्टीचा प्रखर विरोध करणार.
सातत्यानं नितेश राणेंचे वक्तव्य येतात, मात्र गृहमंत्री किंवा त्यांना समज दिली जात नाही. घरी कुटुंबामध्ये जेव्हा अशी वक्तव्य येतात तेव्हा कुटुंबाच्या भावना काय असतात?
ते जे जे कार्य करतात पोलीस कुटुंबीय, ते आपले सगळे घर वगैरे सगळं बा मुलं बाळं सोडून समजा संरक्षण करतात. तर माझं असं म्हणणं आहे की अशा अधिकाऱ्याने किंवा पक्षावाल्याने त्यांना काही असं बोलू नये किंवा वक्तव्य करू नये.
तर वडीलच तुमचे जे आहे ते त्यांना संरक्षण देतात, तुमच्याच वडिलांबद्दल समजा जर असं बोलत असेल तर काय वाटतं एक मुलगा म्हणून?
आम्हाला असे सहन नाही होत आहे, कारण की ते आमच्याचबद्दल बोलत आहे आणि आमच्या परिवाराबद्दल पण बोलत आहेत आणि आमच्या वडिलांना तर असं कोणी बोललं तर आम्ही पण सहन नाही करू शकत ना.
काय वाटतं, काय काय झालं पाहिजे याच्यात?
हे पण त्या म्हणजे जास्त काही नाही, पण आम्हाला असं बोललं नाही पाहिजे कोणी, आम्हाला पण खराब वाटते ते.
आज नितेश राणे बाहुबली हिंदू संमेलनासाठी अकोल्यात येत आहेत. अकोल्यात नेमकं त्यांचं स्वागत पोलीस बॉईज कसं करणार आहेत?
आम्ही अकोल्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नितेश राणे आणि अदर कोणी पोलिसांच्या बाबतीमध्ये पोलीस परिवार व पोलीस डिपार्टमेंटवर कोणी अरेराई करत असेल तर आम्ही जाहीरच त्यांचं स्वागत तर करणार नाही, आम्ही निषेधच करू.
निषेध कशा पद्धतीने व्यक्त करणार?
आम्ही संघटनेच्या पद्धतीने आम्ही निषेध करू, कारण आम्ही सहन करू शकणार नाही. आमच्या परिवारावर कोणी समजा चुकीचे वक्तव्य करत असेल तर आम्ही सहन करणार नाही. आम्ही महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या पोलीस बॉईज पद्धतीने आम्ही त्यांना जे स्वागत करायचं आहे अकोल्यामध्ये ते आम्ही त्या पद्धतीने करूच.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, तुमचेच वडील म्हणजे पोलीस त्यांचं संरक्षण करतायत, ते सातत्याने तरी पोलिसांच्या विरोधात बोलतायत, सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारकडे एकच मागणी आहे की ज्या पोलीस कर्मचाऱ्यावर तुम्ही एवढं बर्डन टाकत आहे की बा पूर्ण डिपार्टमेंटमध्ये सर्व लोक लोकांना संरक्षण असलं पाहिजे, आमदार खासदारांना संरक्षण असलं पाहिजे, त्याच पोलीस डिपार्टमेंटवर तुम्ही गलिच्छ भाषेमध्ये कमरेच्या खालीमध्ये तुम्ही बोलून राहिले तर त्यांच्यावर एक कायदा स्थापित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तीनशे त्रेपन्न त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, त्यांना गुन्हा दाखल केल्यानंतरही त्यांच्यावर कारवाई होत नाही. मग पोलीस डिपार्टमेंट कोणाजवळ करत? कारण की पोलीस पोलीसवाले
पोलीस पोलीस संरक्षण पोलीस संरक्षण काढण्याची मागणी करणार आहात.
पोलीस पोलिसांचे तर संरक्षण का कसं आहे, संविधानामध्ये प्रत्येकांना अधिकार आहे स्वतःच्या संरक्षणासाठी मागायचं, पण आम्ही तर निश्चितच सरकारला विनंती करणारच किंवा पोलीस डिपार्टमेंट ज्या शासकीय किंवा आमदार खासदारांनी पोलिसांवर अरेराईची भाषा करत असेल तर त्यांना स्व त्यांचा बॉडीगार्ड पोलीस कर्मचारी देऊ नये, त्यांना संरक्षणासाठी पोलीस डिपार्टमेंट हे ठेवू नये, हेच आमची सरकारला मागणी आहे.
जर नितेश राणे सातत्याने पोलिसांच्या विरोधात बोलत असतील तर सरकारनं त्यांचं पोलीस संरक्षण काढावं आणि नितेश राणे यांनी सुद्धा पोलीस संरक्षण काढून महाराष्ट्रात फिरून दाखवावं असं आव्हान जे आहे या अकोल्यातल्या पोलीस बॉईज जे आहे या संघटनेनं व्यक्त केलं आहे. कॅमेरामन अमोल देशमुखसह उमेश सरोणे, एबीपी माझा, अकोला.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.